भारत मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या वाहनाची तोडफोड, परिसरात भीतीचे वातावरण. श्रीरामपूर येथील शिरसगाव ग्रामपंचायत हद्दीतील नवीन आरटीओ कार्यालयालागत असलेली महाराणा प्रताप सोसायटी येथे राहणारे भारत मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक शेख इसाक मास्टर यांच्या मारुती स्विफ्ट डिझायर 2256 या वाहनाची अज्ञातांकडून तोडफोड करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. रविवारी 7 जुलै 2025 पहाटे 12 ते 2च्या सुमारास हा प्रकार घडला असावा, असा अंदाज वर्तवण्यात येत आहे, ज्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेख इसाक मास्टर हे गेल्या 10 ते 11 वर्षांपासून महाराणा प्रताप सोसायटीत वास्तव्यास आहेत. त्यांच्या गाडीवर भारत ड्रायव्हिंग स्कूलचा बोर्ड लावलेला होता. रविवारी सकाळी सुमारे 5 वाजण्याच्या सुमारास त्यांना त्यांच्या गाडीच्या बाजूच्या खिडकीची काच मोठ्या दगडाने फोडलेली आढळली. ही तोडफोड जाणीवपूर्वक करण्यात आल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. या घटनेमुळे महाराणा प्रताप सोसायटी, शिरसगाव आणि श्रीरामपूर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अज्ञात समाजकंटकांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून दोषींना लवकरात लवकर शोधून कठोर कारवाई करावी, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. TIRANGA NEWSसाठी राजेंद्र देसाई, श्रीरामपूर.
अशाच आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा.